नमस्कार मित्र सदनी, आजना विषय आहे आयुष्याना पहिला अनसक्सेसफुल जॉब. दखा मित्र सती, मला नेमकं याद नाही, दहावी का बारावीना टाईमना प्रसंग हे. मला सातवीपासून पेपर वाचन सवय होती आणि एक असंच पेपरमा छोट्या जाहिराती येत. मग दहावी बारावी पास होऊन मला वाटस की रिकामा आहे, काहीतरी काम दखूत, घरातले पुढे आणूत, काहीतरी प्रयत्न करूत. तसाच मी मग छोट्या जाहिरातीस मग एक दिन फोन लिधा, मित्र पाण्याने फोन लावा, त्या म्हणे जॉब आहे म्हणे, इजावा म्हणे. सगळी माहिती बिहिती काढी, धुळाला तो जॉब होता. एक मंजननी कंपनी होती. आम्ही घरतून निघून होतो वनावतून आठ साडेआठ वाजता, साडेनऊ दहा अकरापर्यंत गोतडे धुळाले. त्यासना मोठा हॉल, दोन जण ट्रेनिंग देणारा, दोन हजार बाटल्या एकानं महिना दोन महिना आणि चार हजार पगार लेवाना. चार हजार पगार त्या टाईमला खूप मोठी गोष्ट होती. ही गोष्ट आहे दोन हजार सात आठ ना अंगी पांगीने समजा ही गोष्ट. मग गौत आम्ही त्यासना ट्रेनर दोन जण, एक हॉलमा वीस पंचवीस पोरे. त्यासना ट्रेनरने अशी ट्रेनिंग दिली, धीरूभाई अंबानीने असा बिझनेस करा, तसा बिझनेस करा, अशी मेहनत करी, तशी मेहनत करी, खूप मेहनत करी. इथला जोशमा होता आम्ही, इथला मोटिवेट होत ना, तुम्हाला काय सांगे की या लोके जर इथला प्रोग्रेस करू शकतस, आपण का बनी. मित्र सोनी त्या दिन फॉर्ममा एक टाईम कंपनीतर्फे रातलं जेवण होतं, दुपारला आपली व्यवस्था करणी होती, दोन तीनशे रुपया घरतून लय झालं होतं. मित्र सोनी दुसरा दिन पाहिन एक थैली बॅग मागे, त्यामा दहा पंधरा वीस तीस त्या मंजनना बाटल्या, दहा रुपयाने बाटली, या बाटलीला कंपनीनं नाव सांगच नाही मी आता तुमले. आणि या मंजन लावा, तुम्हाला दात एकदम साफ होई जातील. मित्र सोनी धुयामा धुळामा अख्खा दिनभर फिरानं. आणि तुमले काय सांगे मित्र सोनी, घर काय रास, आई गोष्ट माले त्या टाईमले समजनी. कम से कम आठ दिन फिरनो मी, आठ दिन. आणि मला तर एक गोष्ट शिकायला भेटणे की मार्केटिंग हा विषय म्हणा लायक नाही आहे. घरे घर जावाना लोकांना सांगा ना, दहा रुपयाने बाटली मंजनी ल्या ल्या ल्या. मित्र सोनी दुपारले दोन अडीच वाजेपर्यंत अशी भूक लागी जाय, घरने आला की नाही परिस्थिती, आणि घरना दिवसभरलासाठी आपण बाहेर जायल. मग दुपारले एक दिन प्लॅनिंग दखा, आठ दिन प्लॅनिंग. दुपारले एक दिन कचोरी खावानं, दुसरा दिन जमनं ते मग आपलं कचोरी वहिनी, मग दुसरा दिन पाणीपुरी खावानं, तिसरा दिन समोसा खावानं, चौथा दिन पाच पाच रुपयाना दोन एक कुरकुऱ्याना पुळे खावानं, दुपारले फक्त तेच खावानं. रातले गौत का संध्याकाळ गौत का मेसमा जेवण एक टाईम. अवा असा विषय चालू मित्र सुनी आठ दिन होई ग्यात. रातले जेवण आठ दिनमा फक्त मित्र सोनी तीस का पस्तीस बाटल्या इकायनात फक्त आठ दिनमा. मी म्हणतो साला दोन हजार बाटल्या कधी होत्या आपण मंजनना आणि चार हजार रुपये कधी भेटते ना आपले. त्यामा कंपनीने आखो एक निर्णय लिहिला संध्याकाळले, आमले सांग तुम्ही एक काम करा म्हणे, तुम्ही मनमाड जावा म्हणे.
आपला एक माणूस आहे, तुम्हाला सांगेन, तुम्ही दोन जण असं तीन जण मनमाडले जाओ तटे बी आपलं काम चालू म्हणे, तटे बी मंजना बाटल्या एका म्हणे. मग संध्याकाळी आम्ही निघनूत. मला याद नाही चाळीसगाव चौफुली का कोणती चौफुली होती, तर आम्ही ट्रकमा बसनूत मनमाड जावासाठी. ट्रक कसा ना गहू ना गोण्या होतात त्यांना मा त्या ट्रकमा मागे बसनूत. सात आठ वाजा गोष्ट रातनी निघनूत साडे अकरा बारापर्यंत तरी रूमवर पोहोचून रातले. सकाळ मग उठनूत मित्रच म्हणे आणि आमले सांगत चला इकडे लासलगाव वगैरे या साईडमा आपले मंजना बाटल्या एकाला जाणं आहे. प्रवास कसा ट्रेनमा करा ना म्हणे बिगर तिकीट ना. बहीण धडकी भराय गई काय करा ना बा ते. तर ते जावानंतर काय हालत आपली, रेल्वे पोलिसांनी पकडं काय करा म्हणजे मावा खावान पाहिला की तरी एक दिन गो डेरिंग मा तटे दख एक दिन फिरनूत अख्खा दिनभर मा एक बी बाटली काही नाही बा मित्र सोनी. संध्याकाळी मेस मा उनूत घर कसं आपले चव कराने सवय आई चालावणं जेवण ते चालावणं जेवण आई नाही पाहिजे ते नाही पाहिजे. मित्र सोनी संध्याकाळी मेस मागो जेवाले जसं आपण घर हात धुताना टाटली माझे पाणी रास ना अशी उडींदा होती मेसमा बनायल. ती उडींदाय दखी आणि अशी नस तडकणी म्हणी मित्र सांग सकाळ निघ लवकर म्हणतो आठे आपले घर जाणे म्हणतो. त्याले सांग रातले सांगते त्या आपले ज्यांना माणूस होता आम्हाला सांगे कंपनीना सर आमले फक्त धुळं जावा पडतं भाडं दिदे आमले घर जाणं आहे. मग तठेंग लगेच सकाळ निघणू धुळासाठी दोन तीन वाजता धुळाले उणू आणि धुळाले येवानंतर मग त्या कंपनीना जी कंपनी होती आमना ओरिजिनल डॉक्युमेंट दावीना मार्कशीट त्याच ना पान त्या मालकले भेटून त्याला सांगा म्हणतं सर काही देऊ नका सात आठ दिन कमाई आमले एकच काम करा शंभर शंभर रुपया घर भाडं दिदा जावाल म्हणतं आणि आमना ओरिजिनल डॉक्युमेंट दिले आम्ही आराममा खाली मान घाली घर निघ जातस. तो म्हणे तू तर खूप काम करे म्हणे चांगलं म्हणे सकाळ मग उठे पाणी भरानं आई करानं ते करानं काम गण भारी करू सर म्हणतं पण मार्केटिंग काय म्हणे बसनी बात नाही आहे. एक टाईम भुके राहा एक टाईम मेस मान कत घरपासून दूर दूर भटका नाही आपले जमाव नाही म्हणतं सर आमले घर जाणे म्हणतं. मग तटे निघनूत घर उनूत चार एक वाजान गोष्ट. आता गाव महिने कसं आपण फॉर्म म्हणजे आला तर बाई सांगेन नाही आटे जायरानू तटे जायरानू मित्र सोनी <laughs> मन घर शेवटली गलीमा होतं त्यानवर जसे खाली मान घाली ना लोके फॉर्म मा विचारेत आणि तो पण घरवाला मग आठ दिन दहा दिन मग गाव असा डिंडोरा पीठ देतस आपण काय बनेल नाही काय नाही डायरेक्ट लोके गलीमा कार भाऊ ही घ्या नाही कसं कंपनीत सुट्ट्या चार पाच दिन मग ये जायला सर म्हणतं घर म्हणतं आम्ही असं तसं सांगेन नाही घर बिडणू घर नाही आलं दकीन काय सांगे तुमले असा वटका करा असं जास तसं जास असं कर तसं कर. अरे बापरे मित्र सोनी आयुष्यना पहिला सक्सेसफुल जॉ अनसक्सेसफुल जॉब होता हो. याने खूप काय शिकाडं खूप काही शिकाडं याने डायरेक्ट. घर आपण लाड करतोच कारलान भाजी चालाव नाही गिलका चालावत नाही भाकर चालाव नाही बराबर. मित्र सोन्याचं ते बाहेर निघूत ना बाहेर बाहेर जावानंतर तुमले काय सांगे मित्र सोने तरी जावानंतर तिथले हालत खराब होईनी आते ना. त्यानंतर ते घर होत ना बारावीनंतर तो प्रसंग नंतर दुसरा दिन कोल्ली भाकर बी खावायला लागतो डायरेक्ट, ती बी चाली नाही तरी पाणीपुरीपेक्षा दहा रुपयानी कचोरीपेक्षा घर जेल बरं. असा पद्धतीमा पहिला जो जॉब होता त्याने खूप शिकाडं घरनं महत्त्व काय रास, जेवणनं महत्त्व काय रास, कसं आता तर फिरणं पडस, लोकेले पैसा कितला प्यारा रास, लोके पैसा सोडतच नाही. आणि एक गोष्ट शिकणू, मी तरी शिकणू एक गोष्ट की मार्केटिंग हा विषय मनी बास बसना बात नाही आहे. मार्केटिंग करणं आपला विषय नाही आहे. मार्केटिंग फाईन खूप दूर आहे ना मी आयुष्यामध्ये. त्यानंतर असा गणकच प्रसंग मित्र सोनी अहिराणी गुरु यूट्यूब चॅनलले मी तुम्हाला समोर मांडावे आणि मना अनुभव मनी स्टोरी. लोकेले वाटस पोरले वाटस की रातोरात श्रीमंत होई जासूच नाही रे दादा सोनी, काहीतरी बनासाठी काहीतरी पुढे जावासाठी खूप संघर्ष करणं पडस. कामयाब कायम नाही होतच आपण. लोकेले फक्त आपला चांगला दिन दिखतस, लोकेले वाईट दिन दिखतस नाही. हा छोटासा व्हिडिओ होता, आवडणार होय तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि पुढे दोन जणले वाट लावा. Thank you, धन्यवाद.